नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, M P S C combined group B preliminary examination चार तारखेला आयोजित करण्यात आलेली होती. परंतु या ठिकाणी बघा खूप सारे संभ्रम विद्यार्थ्यांच्या मनात जे आहे ते पसरलेले आहे. या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये बातम्या वगैरे येत आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी चॅनलवर देखील बातम्या आल्या होत्या की या ठिकाणी बघा पी एस आयच्या वय वाढ संबंधी जो आहे तो मुद्दा जो आहे तो गरम झालेला होता. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मागणी केलेली होती की पी एस आय पदाकरिता बघा या ठिकाणी एका वर्षाची वयोमर्यादामध्ये वाढ देण्यात यावी आणि यावरून असा अंदाजा लावण्यात येत होता की सर्वीकडे बघा न्यूजपेपरमध्ये वगैरे बातमी देखील आली होती की वयोमर्यादामध्ये वाढ जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे बघा पुन्हा एकदा परीक्षा जी आहे ती पुढे जाणार अशी अटकले लावण्यात जा गेल्या होती. तर सुरुवातीला बघा M P S C combine group बीची एक्झाम जी आहे ती एकवीस डिसेंबरला होणार होती, एकवीस नोव्हे नऊ नोव्हेंबरला होणार होती सुरुवातीला. नंतर ती गेली बघा एकवीस डिसेंबरला. नंतर एकवीस डिसेंबरनंतर परत एकदा चार जानेवारी ही तारीख घोषित करण्यात आलेली होती आणि परत एकदा ह्या वयोवाढीच्या मुद् मुद्द्यामुळे ही परीक्षा समोर जाते की काय असे विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु बघा या मुद्द्याच्या दरम्यान बघा आता फक्त जी तारीख घोषित करण्यात आलेली आहे त्याला फक्त आता या ठिकाणी चार दिवस राहिलेले आहे आणि याचे ॲडमिट कार्ड देखील रिलीज करण्यात आलेले आहे. तर या चार दिवसात असा काही changes M P S C करू शकते काय किंवा ॲडमिट कार्ड आल्यानंतर ही Exam postpone होऊ शकते काय, तर बघा संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व काही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी आपले स्पेशल चॅनल देखील आपण तयार केलेलं आहे M P S C combine group B S T I या पदासाठी. तर फिफ्टी एट सबस्क्रायबर सध्या झालेले आहे. नवीनच चॅनल ओपन केलेलं आहे, तर या चॅनलचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपण देऊन देणार आहोत, त्याला तुम्हाला जॉईन करून घ्यायचे आहे. M P S C combine group B बघा या ठिकाणी सर्व काही स्टडी मटेरियल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि सर्व क्विजेस वगैरे आपण याच्यावर घेणार आहोत आणि इम्पॉर्टंट अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर देणार आहोत. बघा या ठिकाणी प्री एक्झाम झाल्यानंतर एस टी आय पदासाठी बघा या ठिकाणी S T I P S I पदासाठी मेन्सची एक्झाम देखील होणार आहे, तर त्याची देखील स्टडी आपण या ठिकाणी करणार आहोत आणि या चॅनलवर तुम्हाला सर्व इम्पॉर्टंट लिंक वगैरे मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी इम्पॉर्टंट नोटिफिकेशन जे आहे ते एम पी एस सीमार्फत या ठिकाणी रिलीज करण्यात आलेले आहे. तर या नोटिफिकेशनमध्ये काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी आपण दाखवून देणार आहोत आणि त्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी कळून जाईल की तुमची परीक्षा जी आहे ती कधी होणार आहे, तर postpone होणार की नाही सर्व काही तुम्हाला माहीत पडून जाणार आहे. बघा एम या ठिकाणी एम पी एस सीने एक नोटिफिकेशन जारी केलेले आहे. तर बघा ही M P S C dot government dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला जायचे आहे. तर यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जायचे आहे या ठिकाणी रिलेटेड लिंक्समध्ये आणि रिलेटेड लिंकमध्ये गेल्यानंतर बघा कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला जायचे आहे आणि कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमध्ये गेल्यानंतर अनाऊन्समेंट अँड सर्क्युलरमध्ये जायचे आहे. तर अनाऊन्समेंट अँड सर्क्युलरमध्ये गेल्यानंतर बघा या ठिकाणी काय अनाऊन्समेंट बघा, ग्रुप बी, तर Maharashtra group B non gazetted services combined preliminary examination संबंधित बघा या ठिकाणी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजचीच नवीन अपडेट आलेली आहे. तर यांनी एक बघा फाईल रिलीज केली आहे, पी डी एफ रिलीज केला आहे. तर या पी डी एफमध्ये काय आहे ते आपण बघून घेऊया. त्यावर वरून बघा तुम्हाला सर्व काही माहिती क्लिअर होऊन जाणार आहे की तुमची एक्झाम चार तारखेला होणार आहे की नाही. तर बघा यांनी जे आहे ते या ठिकाणी काय रिलीज केलं आहे, तर बघा पी डी एफ जो आहे तो डाऊन झालेला आहे, डाउनलोड झालेला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची ही नोटिफिकेशन यांनी रिलीज केलेली आहे. तर बघा उमेदवारांकरिता ठळक सूचना यांनी दिलेली आहे. विषय बघू शकता, महाराष्ट्र गट ब अ राजपत्रीय सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार पंचवीस दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस. तर यांनी बघा परीक्षेसंबंधी इम्पॉर्टंट या ठिकाणी माहिती जी आहे ती दिलेली आहे. तर यावरूनच तुम्हाला असे लक्षात येते की एम पी एस सीचे बघा कोणतेही असे या ठिकाणी मूड दिसत नाही आहे की Exam postpone करावी. त्यांनी असे ठरवले आहे की एक्झाम चार तारखेला घ्यायची म्हणजे चार तारखेला घ्यायची, हे त्यांनी फिक्स केलेलं आहे. त्यामुळे आता एक्झाम पुढे जाणार हा विचार तुम्ही सोडून द्या आणि अभ्यासाला बघा चार दिवसात जितका जास्तीत जास्त अभ्यास करू शकाल तितका जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करा, कारण की आता चान्सेस ज्याचे जवळपास नाहीच्या बरोबर दिसत आहे एक्झाम पुढे जाण्याचे. तर या नोटिफिकेशनमध्ये काय काय इन्स्ट्रक्शन एम पी एस सीनी दिलेले आहे त्या सर्व इन्स्ट्रक्शन आपण यामध्ये बघूया. बघा, परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून मुद्रित केलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. बघा या ठिकाणी जे कागा जे प्रवेशपत्र तुम्हाला मिळालेले आहे ॲडमिट कार्ड, त्याला डाउनलोड करून तुम्हाला मूळ प्रवेशपत्र सोबत आणायचे आहे. उमेदवारांनी आयोगाच्या संकेतस्थळावरील गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन या सदराखालील उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत मार्गदर्शक सूचनांचे काळजीपूर्वक अवलोकन करावे. बघा गाईडलाईन्स ज्या दिलेल्या आहे या ठिकाणी त्या गाईडलाईन्स तुम्ही नीट वाचा आणि त्याचे पालन करा, तरच तुम्हाला या ठिकाणी एक्झाममध्ये व्यवस्थित प्रकारे एक्झाम पार तुमची पाडण्यात येईल. तिसरा पॉईंट बघा, परीक्षेसाठी विहित परीक्षा उपकेंद्रावर परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी दीड तास अगोदर हजर राहणे अनिवार्य असून परीक्षा कक्षातील शेवटच्या प्रवेशासाठी प्रवेश प्रमाणपत्रावर विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवारास प्रवेश अनुज्ञेय नाही. बघा जो तुम्हाला या ठिकाणी रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे त्या टायमावर करेक्ट त्या ठिकाणी प्रेझेंट राहा आणि जो गेट क्लोजर टाईम आहे त्याच्यानंतर जर तुम्ही त्या ठिकाणी पोहोचले तर तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री दिली जाणार नाही. तुमची एवढ्या वर्षाची मेहनत वाया जाईल आणि इतकी मोठी फीज पे करूनसुद्धा तुम्हाला एक्झाम दिली जाणार नाही. त्यामुळे जितका लवकर होत असेल तितक्या लवकर सेंटरवर पोहोचण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतर बघा या ठिकाणी चौथ्या नंबरचा टाईम चौथ्या नंबरचा पॉईंट बघा, ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःची आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड व स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र तसेच उमेदवाराचे छायाचित्र व इतर मजकूर सुस्पष्टपणे दिसेल अशी मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत प्रत्येक पेपरच्या वेळी स्वतंत्र सादर करणे अनिवार्य आहे. बघा, प्रत्येक पेपरच्या वेळी तुम्हाला या ठिकाणी कोणते तरी एक ओळखपत्र न्यावे लागेल, मग ते आधार कार्ड असो, निवडणूक ओळखपत्र असो, पासपोर्ट असो, पॅन कार्ड असो किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असो, आणि त्याची एक झेरॉक्ससुद्धा तुम्हाला सोबत ठेवायची आहे. पाचव्या नंबरचा पॉईंट बघा, परीक्षा कक्षात भ्रमणध्वनी अथवा कोणतेही दूरसंचार साधन बाळगण्यास अथवा त्याचा वापर करण्यास परवानगी नाही. कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साधन त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जाऊ नका, मोबाईल तर नेऊच नका आणि नेला तरी बॅगमध्ये ठेवा किंवा नातेवाईकाकडे आपल्यासोबत जे कोणी आले त्यांच्याजवळ तो देऊन द्या. सहाव्या नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी, परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक, पालक अथवा अन्य अधिकृत व्यक्तींना कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कारणास्तव प्रवेश अनुज्ञेय नाही. बघा या ठिकाणी तुमच्या मित्र, नातेवाईक किंवा पालक कोणालाही त्या ठिकाणी प्राईम प्रिमायसेसमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. सातव्या नंबरचा पॉईंट बघा, परीक्षेवेळी मद्य किंवा मादक अंमली पदार्थांचे प्राशन केलेले आढळल्यास उमेदवारांवर उचित कारवाई करण्यात येईल. बघा, कोणतेही मद्य प्राशन करून त्या ठिकाणी जाऊ नका किंवा गुटखा वगैरे खरा वगैरे खाऊन त्या ठिकाणी जाऊ नका, नाहीतर तुम्हाला तुमच्यावर कारवाई केल्या जाऊ शकते, तुम्हाला एक्झाममधून बाद केल्या जाऊ शकते. आठव्या नंबरचा पॉईंट बघा, पडताळणी तपासणी संदर्भातील कार्यवाही झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणे अनिवार्य आहे. सर्व प्रकारची तुमची बघा त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर, बायोमेट्रिक झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसावे लागेल. पडताळणी तपासणीनंतर उमेदवार स्वतःच्या बैठक क्रमांकाव्यतिरिक्त अन्य ठिकाणी आढळून आल्यास आयोगाच्या सूचनांचे उल्लंघन समजण्याचे आणि त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल. नवव्या नंबरचा पॉईंट बघा, परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहण्याकरता उमेदवारांनी वापरलेल्या खाजगी वाहनांच्या पार्किंगकरिता परीक्षा उपकेंद्रावर कोणतीही व्यवस्था करण्यात येणार नाही. बघा, तुम्ही जे काही वाहने घेऊन जाणार आहात ते ठेवण्यासाठी कोणतीही व्यवस्था तिथे राहणार नाही आहे, तुम्हाला तुमची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. दहाव्या नंबरचा पॉईंट बघा, प्रश्न पुस्तिका, उत्तरपत्रिका तसेच प्रवेश प्रमाणपत्र दिलेल्या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक अवलोकन करून तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. बघा, प्रश्नपत्रिका पुस्तिकासंबंधी, उत्तरपत्रिका तसेच प्रवेश प्रमाणपत्रासंबंधी सर्व सूचनांचे तुम्हाला काळजीपूर्वक तंतोतंत पालन करावे लागेल. अकरा नंबरचा पॉईंट बघा, उत्तरपत्रिकेवर परीक्षेचे नाव, बैठक क्रमांक, संच क्रमांक, विषय संकेतांक इत्यादी तपशील योग्य प्रकारे तुम्ही नमूद करावा. उत्तरपत्रिका जी तुम्हाला दिल्या जाईल त्यावर तुम्ही परीक्षेचे नाव टाका, बैठक क्रमांक टाका, संच क्रमांक टाका आणि विषय संकेतांक टाका. नंतर बारा नंबरचा शेवटचा पॉईंट बघा, कोणत्याही प्रकारे गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे आढळून आल्यास अथवा आयोगाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या कोणत्याही सूचनांचे उल्लंघन केल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यासह संबंधितावर आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार ठराविक कालावधी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची डीबार तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कार्यवाही करण्यात येईल. बघा, कोणताही गैरप्रकार केल्यास तुम्हाला डीबार केल्या जाऊ शकते त्यातून दोन तीन वर्षासाठी. त्यामुळे परीक्षेसाठी बघा सर्व उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा देखील दिलेल्या आहे.
तर या सर्व इन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे फॉलो करायचे आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी प्रॉपरली एक्झाम देता येणार आहे. तर बघा, चार जानेवारीला तुमची एक्झाम एम पी एस सीने या ठिकाणी जशीच्या तशी ठेवलेली आहे, पोस्टपोन केलेली नाही आहे. त्यामुळे आता अभ्यासाला लागा. या चार दिवसात जितका जास्तीत जास्त अभ्यास होईल तितका जास्तीत जास्त अभ्यास करा. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.